नमस्कार, मी Jayshree, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुमच्यासाठी आरोग्यदायी आनंदमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान असा मी हेअर कलर दाखवलेला आहे. तर हा कलर मी मिशोवरून मागवलेला आहे. तर माझ्या केसांसाठी खूप छान असा हा हेअर कलर झालेला आहे. तर हा व्हिडिओ पाहून तुम्हीही तुमच्या केसांना ब्लॉन्ड कलर करू शकता. अगदी ब्लॉन्ड केस माझे खूप छान हेअर कलर झालेला आहे. तर बघा ह्याच्यामध्ये काय भेटते, क्रीम भेटते, डेव्हलपर भेटते आणि एक ब्लीचर असं भेटते. तर ब्लीचर आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे प्रमाणात, त्याच्यामुळे आपले केस आपल्याला हवा तसा छान असा कलर येणार आहे. तर ब्राऊन गोल्डन ब्राऊन कलर आहे हा. तर बघू शकता समप्रमाणात क्रीम आणि डेव्हलपर मी घेतलेला आहे, तेवढंच घेतलेलं आहे मापाने. तर बघू शकता डेव्हलपर पण तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला, क्रीमही तेवढीच घ्यायची आहे. जेवढे आपले केसांचे हेअर करायचे असतील तेवढे आपल्याला त्याच्यानुसार केसांच्या लेंथनुसार आपल्याला ही क्रीम आणि डेव्हलपर आणि ब्लीचर त्याच्यानेच आपला कलर येतो. तर ब्लीचर थोडं जास्त मिक्स करायचं आहे, थोडंसं म्हणजे थोडं जास्त, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त केलं की मिक्स आपल्याला कलर हवा तसा छान येतो. आणि बघू शकता ह्याच्यामध्ये जरी तुम्हाला हँडग्लोव्ज नाही भेटले तरी तुमच्याकडे असेल ते हँडग्लोव्ज तुम्ही जरूर घालायचे आहेत, दोन्ही हाताला घालायचे आहेत. आणि ही बघा ब्लीचर पावडर आहे. तर प्रमाणात तिन्हीही मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि हँडग्लोव्ज जरी तुमच्याकडं नसतील तर प्लॅस्टिकची कॅरीबॅग जरी हाताला घातली तर आपल्याला ऐनवेळी नसतंच का काही नसेल तर आपण पर्याय म्हणून ते यूज जरी केलं तर चालेल, नाही केलं तर हाताशी जलन होते. तर माझं काय झालेलं, माझ्याकडे एकच हँडग्लोव्ज होता, तर मी दुसऱ्या हाताला काहीच लावलं नव्हतं. तर थोडासा कलर माझ्या हाताला लागलेला, तर थोडीशी जलन माझ्या हाताला अशी ड्राय ड्राय हात झालेले. तर बघू शकता असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला ज्या लेंथला आता मदतीला कोण असेल तर उत्तमच, आणि जरी मदतीला नसेल तर आपण एकटंही कलर करू शकतो. तर असे फॉईल पेपर मी वापरलेले आहेत. जेवढ्या केसांना आपल्याला करायचं आहे तेवढे लेंथ घ्यायचे आहे आपल्याला जिथे जिथे. आणि छोटे छोटे लेयर्स काढल्या तरी चालतील तुम्ही, खूप छान दिसतं. तर मला जशा हव्या तशा मी काढलेल्या आहेत. तर आता सहजासहजी आपल्याला दाखवायचा व्हिडिओ म्हटल्यावर आपल्याला एवढा असं म्हणजे पुढून फ्रंटच्या मी दाखवलेल्या आहेत. तर बघू शकता असं लावायचं आहे जिथं जिथं आपल्याला कलर हवा आहे तिथे, आणि छान असं लावून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या केसांना लागू नये म्हणून आपल्याला फॉईल पेपरमध्ये पॅक करून ठेवायचं आहे. तर मी पॅक केलेला आहे फॉईल पेपरमध्ये. तर आपण पाहिजे तसं तेवढा कलर करू शकतो. पा म्हणजे आपल्या केसांना जास्त हवा असेल तर आपण जास्त क्रीम काढायची. तर आपल्याला पहिल्यांदा अंदाज नाही लागत, तर सुरुवातीला आपण थोडेसेच करून बघायचे होत आहेत का, तर असे बघा मी फ्रंटलाच लावलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर जिथे जिथे तुम्हाला करायचं आहे तिथे तुम्ही यूज करू शकता. आणि खूप छान याचा कलर येतो आहे. फक्त एवढंच की आपल्याला प्रमाण समजलं पाहिजे आणि किती मिनटं ठेवायचं आहे हे समजलं पाहिजे. तर आपण पाच पाच मिनटाला चेक करून बघायचं आहे किती कलर होतो आहे. तर बघू शकता. तर दोन्ही हाताला हँड ग्लोव्ज जरूर घाला. ज्याची त्याची स्किन एकदम नाजूक असते किंवा काय, तर त्याच्यामध्ये डेव्हलपर असल्यामुळे आणि ब्लीचर असल्यामुळे थोडीशी जलन होऊ शकते आपल्याला. तर बघू शकता खूपच छान असं मी लावून घेतलेलं आहे जिथे जिथे मला हवा आहे तिथे, आणि छान असं पॅक करून घेतलेलं आहे. तर जास्त लेंथला वरून लावायचं नाही, तर मी लेंथला लेंथलाच कलर केलेला आहे. फ्रंटला जास्त काही मी यूज केलेलाच नाही आहे. तर बघू शकता खूपच छान आहे कलर, तुम्ही यूज करून जरूर बघा. आणि तुम्हाला हवा असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कलरची देणार आहे, मिशोवर जाऊन जरूर घेऊ शकता. फक्त दोनशे रुपयाला कलर आहे हा. आणि पार्लरमध्ये जर तुम्ही गेलात तर एक हेअर करण्यासाठी, एक हेअरची लेंथ करण्यासाठी ते लोक आपल्याकडून दीडशे ते दोनशे रुपये घेतात. तर बघू शकता खूपच छान असा कलर आलेला आहे. फक्त मी तीस मिनटं कलर ठेवलेला आहे, तीस ते पंचवीस मिनटं, जास्त ठेवलेलाच नव्हता. तर खूप छान असा कलर आलेला आहे. आणि बघू शकता मी असं बांधलेलं तर पुढून फ्रंटमध्ये दिसत नाही आहे, तर आपल्याला टू इन वन हवा असेल तरीही आपण तसं करू शकतो. तर बांधलं की कलर दिसत नाही. आणि कलर अर्ध्या तासाने मी वॉश केलेला आहे. आणि हे स्मूथ कंडिशनर लावायला विसरू नका. खूप छान कलर केल्यानंतर केस थोडे ड्राय होतात ब्लीचरमुळे, तर आपण हे स्मूथ कंडिशनर यूज करायला हवं. तर बघू शकता खूप महाग नाही आहे, तीनशेपर्यंत हेही स्मूथ कंडिशनर येतं. केस खूप स्मूथ आणि